नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आम्ही बाजाराला निघालोय. आपली पूजा पण आहे चोवीस तारखेला आणि दिवाळी पण आली. तर अं, दादा आय बाण आय आणि मी आणि आमची बायडा पण आहे बहीण, ती पण आता इकडं पूजेला आली आहे. आणि मग अं, जाणार आहे. तर आज अं, सीमा गेली मेंढराकडं, ती आज दिवसभर मेंढरा वळून आणेल आणि
बिरा पण बिरा पण येणार घालवाय आपल्याला.
बिराजी पण यायचं आहे. तर आता आपली पूजा चोवीस तारखेला आहे, चोवीस ऑक्टोबरला. तर मग हे आपली सगळे आता काय बाजार हाट आणून हे सगळे तयारी चालली बाजार हाटाची, आपलं सामान हे आणून ठेवायचं.
तिथं ठेवली त्या गाव घरात घराच्या मागं ठेवली आले.
आणि मग आपली चोवीस तारखेला हे घराची पूजा आहे, परत वाडा कोकणाला जायचं आहे. त्यामुळं मग हे सगळं आता हे उरकून घ्यायचं चाललंय. तर चाललंय आता आईचं आणि बाणायचं उरकून घ्यायचं. मग दादा कधी आहे पूजा आपली?
आणून ते आपलं पासाय समोर आले म्हणून आता जाऊन ते आणायचं सामान काय आपल्याला लागते ते आपल्या डोक्या डोक्याने ध्याना ध्यानाने काय विसरून राहिलं पुन्हा ध्यान करायचं आणि ते आणायचं शेवटच्या आदल्या दिवशी. चाललोय मग काय आपल्या बाजारात धान्य दुन्य काय मटेरियल स्वयंपाकाचं स्वयंपाकाचं काय सामान
आता आपलं जरा सस आ- आता आपलं सबस्क्रायबर पण आले तिकडून आंबेगाव तालुक्यातून, त्यांचं वडगाव त्या गावाचं नाव आहे पाच पिराचं वडगाव. आणि त्यांच्या गावामध्ये आम्ही पहिलं चारणे करून आलोय. म्हणजे अं, पाच पिराचं वडगाव त्याकडेला अं, मांदळेवाडी म्हणून अं, वाडी आहे. आणि मग त्या वाडीमध्ये आम्ही मुक्काम ठोकून आलोय. ते त्यांना आता आम्ही सांगितलं, आता ते घरामध्ये बसले, चहा पाणी झाला आणि आमची जायची गडबडच आहे. आता आम्ही ते जर पाच हा ते पाच मिनिटापूर्वी नसता आता आम्ही इंदोरपर्यंत म्हणजे अं, गेलो असतो निघून.
ते नसतं आता येणार गेलो असतो आपण.
तर त्यांची आणि आमची पण आता भेट झाली, चहा पाणी झाला आणि आता बसले ते घरामध्ये ते आपले सबस्क्रायबर इथं. आणि बरेचसे लोक ह्या वर्षी आपल्याला भेटायला आली. तर अं, म्हणजे ज्यांना वेळ भेटल
त्याला आवड आहे त्याला सवड भेटते.
हा ना, तर अं, आपली पूजा पण आहे चोवीस तारखेला. वेळात वेळ काढून आमच्या पूजेला तुम्ही या, उपस्थित
ज्याला ज्याला इच्छा असेल त्याने येऊ शकता.
हा उपस्थितीत राहा किंवा मग अं, आमच्या पण अं, कार्यक्रमाची शोभा वाढवा. सगळं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
बारा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत.
हा तर प्रत्येक जणाला अं, मी आमंत्रण करतोय आ- आज आमच्या अं, घरून की आमच्या पूजेला या. आता दिवाळी झाली की आमचा वाडा पण जाईल कोकणाला निघून आणि मग आपली भेट पण व्हायची नाही. आमच्या अं, पूजेनिमित्त तुम्ही सर्वजण म्हणजे आम्हाला सर्वजणाला तुम्ही भेट जाल. तर अं, मग आई काय तयारी आता?
जायचं ना आता ब- नेरळला निघलोय बाजारासाठी. आता दिवाळीचा बाजार, घराच्या पूजेचा बाजार.
तर अं, आईच्या आणि दादाच्या अं, म्हणजे हे एक संघर्षातून हे घर आपलं अं, बांधले आम्ही. आईची आणि दादाची पण म्हणजे इच्छा होती की बाबा घर आपलं अं, चांगलं अं, झालं पाहिजे आणि मग ते त्यांचं पण स्वप्न पूर्ण झाले. कारण अं, घर हे बांधायला म्हणजे योग लागतो.
करा आहे.
मग काय, योगाशिवाय कोणत्याच गोष्टी होत नाहीत.
आणि उन्हाळ्यामध्ये मी इथं आलो होतो आणि मग त्या टायमाला आमचा निर्णय झाला की बाबा आता घर बांधायचं. एक म्हणजे घर आमचं गळत होतं, त्या टायमाला नेमका पाऊस झाला आणि मग एक घर आपलं फक्त त्याची डागडुगी करायची होती, तर सगळंच अं, काम करून घेतलं आम्ही. म्हणजे हा
वाढत गेलं बाबा परमान. चल.
सूर्यफूल खात होते.
सूर्यफूल झाला की आता <laughs> बरोडून घेतला.
हम्म. कणीस मिळलं ते खात होते.
हा, कसं काय वाटतं सूर्यफूल?
हम्म. सूर्यफूल असला आता लय कितीतरी वर्षातून बघितलं मी.
हा ना,
हम्म, आतापर्यंत नव्हते, म्हणजे बरेच वर्ष झाले बघायच नव्हते मी.
मोठं फुल हो, त्याचं पाखराने खाली
हे काय एवढं मोठं होतं.
नाही जेवण काय काय मोठी
कस्तुऱ्याचं काय चाललंय पोरांनो?
ते तिथं पाताळ असतं ना, पाताळ पाताळ असतं ते मोठं मोठं कणीस पडते.
खेळायला चाललंय काय? कस्तुऱ्या काय चाललंय तुझं? आ कस्तुऱ्या पण आली या.
चलो चलो चलो
मांजर तर मस्तपैकी झोपली हा.
हा,
मांजर मान
हा मनी ताई, मनी ए मनी बघू ने झोपली काय?
तिला लय आवडती ती.
येते मांजर. चल राह दुसरं कोण
साखर झोप येते काय? <laughs> तर आपले सबस्क्रायबर पण आले ते, बायडा पण आले सकाळी.
घे घे ते
मी ना तो आज बकऱ्याकडे होय. शिमान दोघी जणी मेंढराकडे येतात.
जा बाहेर.
<laughs> नमस्कार. तर हे आपलं सबस्क्रायबर इथं आणि ते आले ते आता नेमका येऊ दे की ते बोलायला गेले ते वाटतं. मामा पण आले ते जरा. मग मामा बरं आहे ना?
हा बरं बरं.
कसं काय वाड्याकडलं तिकडलं?
मुलगा आहे ना तू?
वाड्याकडलं कसं?
हा बरं आहे बरं आहे.
होय बघू
पकड झाल्या ते दोन. हे काय
मस्त बोकड झालं ते दोन.
आव
मग आज काय गडबड आहे?
आज जायचंय बाजाराला.
होय,
हा,
शिळी पण येईल.
घरात ठेवू का?
सडी लागली का?
जरा ठेवा जरा.
बांधली मी आता.
सडी लागली मस्त बाकी बोकड झालं ते दोन.
लागली लागली.
मग बिराची काय गडबड आहे आज?
आज जरा कपडे घ्यायला जायचे पोरांचे.
तुमच्या ताई आता आम्ही
आणि हा
कपडे आणि आपलं जेवणाचं सगळं सामान आणायचं
येईल त्याची इच्छा नाही, येईल त्याची इच्छा नाही, तुम्ही
होय, पूजा कधी आहे काय?
काय दा पूजा चोवीस तारखेला आहे.
होय.
येईल आहे.
बाजारात केला पाहिजे ना यारवाळी ना.
येईल त्याची इच्छा नाही, येईल त्याची इच्छा. चल.
बाणायची लई धावपळ चालू आहे बाबा.
आ?
बोलायला टाइम नाही बाणायला तर बा.
बोलायला काय बोलायला काय झालं तेव्हा?
हा बरोबर.
बोलायला म्हणजे गावाला निघालो ना, गावाला निघालो ते
काय तुला काय पाहिजे? होय, तुला पृथ्वीराज नको. हे तुमचा मुलगा आहेत का?
नाही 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 बाबा.
पुतणे आहे का? बरं बरं बरं.
भावाचा भाव.
हां,
गडबड काय चालणार.
हा मग काय.
गाव कोणचं तुमचं?
आमचं गाव वडगाव पीठ.
होय,
हा, आंबेगाव तालुका.
बरं दिवसापासून व्हिडिओ बघता हा ना?
हा, दोन अडीच वर्ष आले कंटिन्यू शिवाय असं नाही का दररोज डेली संध्याकाळी.
आणि ते तुमच्या तिथपर्यंत आंबेगाव आले ना.
हा लास्ट आमचा आंबेगाव, आमचं लास्ट आंबेगाव.
हा.
वाघ आहे तुझ्या बरं. आज सीमा आहे मेंढराकडं आणि बाण आला आणि मला आज सीमाने दिली या सुट्टी बाजार आणायला. आम्ही चाललोय. तर आता येलेली शिळी आहे, तिची करड तोडावली, घरी ठेवली. आता शिळी द्यायची काढून. मी ना पण आहे ना.
दरी शिळ बाय तुझ्या. जाऊ का मग आम्ही? हा आज कोण आज मेंढकी का? <laughs> धर मग चरून या लांडके पण घेऊ, लक्ष ठेवा. हा वड. अरे आता येलेली शिळीची करड ठेवली तोडून. अरे मी ना लक्ष ठेवा आपल्या मेंढरा. आता इथं आम्ही नेरेला पोचलोय. हा हा इथंच बाजार असतो ना कायम आपला.
इथंच लई झाली आता, जवळजवळ तीस तीस एक वर्ष झाली इथं बाजार आहे.
पैसे किती ते द्यायच्यात.
होय
हा, इथूनच बाजार असतो ना, तीस एक वर्ष झाली.
हा.
मग बा नाही
हा
वर्षातनं दोनदाच बाजार करायचा.
आले बाजारला आज.
आले ना.
<laughs>
हे म्हणजे दुकान मामा म्हणायचं आपलं खात आहे दुकानात बाजार करायचा, माहितच नव्हतं मला महत्वाचं.
हा हा आज झालं माहित माझं.
आज माहिती झालं दुकान
चाळीस वर्षापासून
चाळीस वर्ष.
चाळीस ना. याचा आता माल नेला तर पुढच्या मा बाजारालाच पैसे मामा महिना पहिले म्हणायचं द्यायला लागायचं.
हा, असं आहे ना,
हा आणि बाजारमध्ये आपल्या तिथं आता गावाजवळ दुकान दाखल नाही, त्यामुळे एकदमच न्यायला लागतंय. सारखं सारखं सांगण्यापेक्षा एकदम नेलेला बाजार परवडतोय.
पैसे द्यायचं आणि लगेच दुसरं न्यायचं, काय होईल ते कमी हो जास्त हो.
असं आहे ना.
तेरा हजार चारशे सत्तेचाळीस तेरा चारशे सत्तेचाळीस.
आमच्या बाजारचा कसा काय व्यवहार असतो शेट?
तुमचा बाजारचा व्यवहार आता ह्या दुकानात चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाली चालू आहे.
होय.
आमच्या वडिलांच्या काळापासून, तुमच्या वडिलांच्या काळापासून तर आजपर्यंत व्यवहार एक नंबर चाललाय.
<laughs> हा बरं आहे.
कधीच कधी मागं नाही झालं पुढं नाही झालं.
व्यवहारात कधीही चूक झालेली नाही.
मग निघालो होय.
तर आम्ही जातो पुढं चालत, तुम्ही या इथं काही.
चला तर काय आता.
कस्तोरा झोपले वाटतं. आमच्या संग आता आम्ही सात जण आहे सगळे.
होय होय, तिने टाकायला पाहिजे.
होय पृथ्वीराज बी आलाय माझं
आला बाजाराला लागतोय.
<laughs> माग पळून आलाय ना.
गहू.
मग काय ह्या करता आता पोर पळाय पण लागते.
कुठं आपलं
आता यादी देऊन आता तिकडं आपल्याला जरा कपडे घ्यायचे ते, तर तिकडं जायचे आता.
तर तुमच्याकडे
आय बा नाही आणि बायडा गेले पुढं, आता आम्ही जाऊ मागून.
शेवटी आपलं सामानाचं चिठ्ठ्या दिल्यात घरचा बा पहिलं पैसे दिलं आणि आताचे पैसे नंतर.
होय आता म्हणजे पहिलं पैसे दिलं आणि आताचं पैसे नंतर ना, असं ना.
हा, नंतर काही ना रोख पण द्यायच्यात काय.
हा होय.
आता जास्त बाजार मोठा आहे ना आता, म्हणजे सणाचा बाजार आज वास्तुशांचा बाजार आहे.
बिराजी आता गाडी जरा सर्व्हिसिंग करायला गेला, तोपर्यंत आम्ही इथं हे साड्या घेतोय.
हे डबल पाणी सूत आहे सगळं.
हा ना.
इथं आपल्याला धनगरी पद्धतीच्या साड्या, लुगडी, सगळे कपडे भेटतात. बऱ्याचशा वर्षापासून दादा इथे येता ना तुम्ही?
हा, बरे दिवस.
हा.
तीस पस्तीस चाळीस वर्षापासून दवाखाना दुकान झाल्यापासून चालू.
कापड भारी आहे इथल्या दुकानातलं.
हा.
कापड म्हणजे काही म्हणतात ना, फाटलं तरी इटत नाही हो.
असं आहे ना.
हा.
हम्म.
ह्याच्यातली ह्याच्यातली
हे बघ नुसतं नाही घ्यायचं काय
दमाची नाही ना घ्यायची.
म्हणजे ह्याच्यातली किमती होय हो.
एकच इथं
दहा वीस रुपये.
टाकायचं.
काढायचं ना.
एक,
शी बी काढते.
तीन, पाच,
हो, आज एक काढलाय. हा काढा ते ते नका काढू.
एक, सहा,
हे एक काढ.
एकदम.
सात, खालचा एक काढा, एक आठ.
ही दोन कलर
पंचाशे
कुठला?
ती ती नको.
का?
हा, मग हे
कोणती
ही सोळा सतराशेची.
आता
हम्म
होय हो.
आवडतात ना साड्या बरोबर ना?
हा आहेत ना.
हा.
हा बायला तिला सहा
हम्म
दुसऱ्या आणा बरं.
आठ आठ
ह्या दोन्ही चांगल्या आहेत की.
मस्त बाकी साड्या आहेत इथं.
दोन, आता एक घ्यायची ना चांगली. नऊ नऊ काढ ते यातले.
हा, मग एक घ्या यातली. हा हा एक घ्या.
होय हो, मग ही ही बी काय किंमत लावली?
दोन्ही. अरे ही लय मोठी आहे. दुसऱ्या आणा दोन साड्या काढून तुम्ही.
बायड्या तुझ्या लग्नाचा बस्ता इथंच झाला होता ना? बाणाने पहिल्यांदा दुकान बघितलं असं
नाही, एकदा कधीच मी दाजी एकदा आलो होता हो.
आलतं ना?
हा, काय झालं तरी आलतो, मग नेलतीत ना कापड आपली.
होय, नानीला माय म्हणा दहा वार काढायला.
आहे तो दहा वार जवळ.
हाय दहा वारी लुगडी.
मस्त.
नाही नाही, ह्याच्यातली नाही, छापीलातली.
छापेल येतात की, छापेल येतात, छापेल मिळत,
छापीलातली काढ.
नको.
छापेल येत ह्याच्यात नाही नाही.
ह्यातलं दहा वार नाही का?
अजून का का ते
आणि हे काय असं होतं, आपली असते ते पूर्ण नऊवार असतं, त्याच्यामुळे काही कमी पडत नाही फक्त. हा,
त्यांना जास्त.
उलट पण त्यात मग छापेलला काय होतंय, छापेल येत आणि ह्याला काय असं होतं, कोकणी जे येतात ते मग ते आपले ह्याचे शालू येतात का नाही, काष्ट साडी नेसतो आपण, हा मग त्या घ्यायच्या.
हा तेच आहे.
ह्या कोणत्या साड्या आहेत?
ते भारी.
भारी का?
हा,
रंग पाच आहे.
जमा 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 रंग बघू आपण.
ही पस्तीसशेची, ती अठ्ठावीसशेची.
ही साध्या पदराची आहे, ती भरपदर.
ते काय केलं?
ही तीन हजाराची.
वा, हे तीन हजाराची आहे ना?
हम्म.
ह्यातलाच दाखवा, कलर दाखवा. किनार बिनार बरी भडक मध्ये दाखवा.
ह्या ह्या मॅचिंग केलं ते रंग नको काढूच नका रंग.
असं हिरव्यातला किंवा पिवळ्यातला काढा.
तपकिरी.
हिरवं, पिवळं, गुलाबी.
गुलाबी असं.
उघडू नका.
हो, फक्त आता काय होतं, एकदा थोडस मार्केट लागलं का नाही, ते हलक्याला परत
हम्म.
कशाला साड्या वाटते?
काय परत ती बंद होतं.
बाहेर आहेत.
मध्ये मध्यंतर चंद्रपूर होती त्या. चार, पाच, सहा, सात, आठ झाले.
बरी
या कोणत्या साड्या आहेत बायडा?
ते छापेले.
ह्या ह्या सहावारी.
छापेलीत ना?
तुकडं मोठं होईल बघा.
ते डाय फुकट बाग काढून पण देतात.
सगळ्या प्रकारच्या साड्या घ्यायला लागते रे आपल्याला. बरं आहे.
हम्म, सगळ्या प्रकारच्या घ्यायच्या काढून. आता सहावारी वालेला सहावारी, नऊवारी, छपीलवालीला छपील, काटा पदरावालीला ती काटा पदराचं.
हम्म. इकडं चाललंय कस्तुराचं ना पृथ्वीराजचं खेळायचं दोघांचं.
किती झाले?
जमा की आता बघून दे की.
बारा बारा करा द्या.
<laughs>
सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
थांब काढू एक आपण तर.
त्यातले टाका.
सगळ्या साड्या आता पास करून घेतल्या आहे कुठच्या.
नाही, त्यातलंच घेतलं ना ते खोक्यात.
त्या कमीतलीच देऊ अजून. हा
खोक्यातली दे. द्या खोक्यातले ना बारा द्या.
बाणाय दोन बसतं गेलं माझ्या या वर्षात.
हे
एक तिकडं कोकणामध्ये गेला कल्याणला बस्ता बांधला. त्या टायमाला बाणाय बायडा आम्ही होतो दाजी.
हे हे पण होत. ही पळती ना कशी बघ.
किती झाल्या त्या साड्या?
पुन्हा
यांना द्यायला
बा शर्ट बघ जा.
नाही, हेच येते ना एकाच्या काय
मला पण कपडे घ्यायचे ते आज.
नाही. ते आता काय करू, चौघाला तेल घ्या, चौघाचं डिलीट घ्यायचे.
हा कोणा कोणाचं?
ती शाय म्हणजे तिघं भाऊन एक ते दाजी.
हा एक घ्या.
तुमच्याकडे असली का साडी?
हाय. तुला कसली काढते? हाय दुसरी सांगितलं.
हा एक दोन, तिसरा कुठला?
एवढेच रेंज काढा.
हा देऊ का?
हा दे हा दे.
बा नाही तुम्हाला चौकीला कशा साड्या घ्यायच्यात?
नाही, ती गेलं एकसारखे घेतले,
हा
हे कडेल पैठणी
मी काय अशा घेत.
होय, एक सारख्या ना?
ती गेलं एकसारखे.
हा ते बारीक चौकट.
हा
हा
हे घेतले ते अजून एक काढा तर
बानाय तुला अर्चना आणि बायडा यांना एक कलरच्या साड्या घ्यायचा चाललाय आता विचार.
नाही बायला नको म्हणते,
नको होय का?
नाही नाही मला माझ्याजवळ आहे ना ही साडी.
होय.
दुसरे घ्यायचे बदलून घेऊ तर अजून
त्याच रेंज घेणार आहे मी.
असली घेतली ना तुला
ते काय या चोळ्याचं खरं काढायचं.
या नऊवारी साडीवर अं, या चोळ्या असतात हा.
जमा की खाण्याची किंमत सांगा कशी कशी.
नव्वद रुपयाचे सर.
हा सगळं सरसकट.
सर
आता हे तुम्हाला घेतल्या बाकीच्या काय अं, साडी लुगडी चोळ्या.
ह्यांना घेतलं ना, मग आता ह्यांना घेतले.
दो तिघाला आणि एक जावयाला, चौघाला, दोघाला दोन सेम, हे दोन मेंढपाळ बांधव,
चौघांना का? हा हा
<laughs>
दोघं
ते शेतकरी बांधव का काय?
हा बिराजीला आणि दाजीला अं, दोन्ही एका कलरचं घेतले ते, किसनला मला ते एका कलरचं घेतले ते.
हे शेतकरी बांधव.
आम्हाला जरा मळ खावायला लागतात कपडे.
मग काय कसं आहे, आपण मध्ये आधी असं सणवार आला तरच
तर सगळाच दादा आज बाजार केला.
बघा, एक तीस लावले ना, एक तीस लावले ते उंचवाल्याचं
काय कार्यक्रमालाच माणूस घेत आवडीने.
उंच का
आणि हे तुमचं. हे दोघांना काय लावलेलं नाही यांचं
किसनचं
हा ते सेमच आहे.
काय
कोणत्याला कोणते घेतले काय?
अडचण नाही. आता दुसरं अजून काय?
आता बस, आता एक ताई एक टोपी
हा टाळा टोपू रुमाल.
जावाय.
काय नाही.
उरागलं ना दादा सगळं आपलं.
हे द्यायचं काम आहे नेऊन.
आता आलोय आम्ही घरी. तर अं, आय बिराजी हे मागून अं, सामान घेऊन येते ते. तर अं, मी बाणाय पुढं आलोय आणि दादा जरा गावाला गेले ते दुसऱ्या ठिकाणी. तर अं, गाया रानामध्ये होत्या आणि ते आता आलीत आहे घरी आणि चालले बांधायचं, बांधून घ्यायचं गायांना. बाणाय आले का गाया?
आय आल्या म्हणजे गाया दररोज दिवसभर सकाळच्या जर सोडलं ना आठ वाजता दिवसभर चरत्यात निवांत, पाणी तिकडच पेत्यात लावून माहितीच्या जाग्यावर.
हम्म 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 मेंढरं पण आले आता. तर आता सकाळी एक अं, शिळी इली होती आणि तिचा चिक काढायला चालले बांधायचं.
चिक काढायच लागतो, करडांना जास्त होतं दूध मग, त्याच्यामुळे चिक चांगला आठवडाभर लागतो काढायला. सकाळी आपला जायचा टाइम आणि शिळीचा यायचा टाइम एक झाला.
हा ना, ते पाहुणं पण बरोबर टायमाला आलं.
हा बिचाऱ्यांची पडली गाठ म्हणून बरं झालं. बोलायला नाही भेटलं बरं, बोलाय मला तर भेटलंच नाही पाहुण्यांच्या बरं.
हा ना. हा बाणा आज अं, आपण अं, म्हणजे आपल्या पूजेचं सामान आणा किंवा मग कपडे घ्यायला गेलो होतो, तर आज सबस्क्रायबर लय भेटलं नाही का?
लय भेटलं लय. काय काय चिया पाजा नेत होत.
हा ना, बरं काय कायचा पेलो, काय कायचा नाही प्यायला भेटला.
नाही प्यायला.
दीपाने काय काय काम केलं आज?
लुटली.
होय, हा ना. आणि दादूनी ना संग्रामनी?
म्हणत होता दीपा एवढा मोठा मांदळा पसारा घालून आवरत बसले.
हा ना.
लय कपड्यांच्या गड्या घातल्या तिने.
हा ना.
आका पाणी मुलांना
लय रात्र झाली आता दाई.
काय राव, लय रात्र झाली.
कस काय एवढं टाइम झाला तो?
झाला उशीर आता सामान भरायला करायला, परत गाडी यायला जरा उशीर झाला.
गाडी येतान करतान
गाडी यायला बी टाइम झाला ना.
हम्म. कलरचं सामान ते बनवित होतं, ते राहिलं, त्याला वैसे उशीर झाला यायला.
भेटलं ना मग
भेटलं सगळं, सगळं आणलं.
पुरती रात कसं काय मग फुगला का? खायला लय खाला असून काय रे बाळा तू?
हम्म.
लय खाल्लं.
एक सामोसा खालाय फक्त.
काय रे?
दादा किती दादा किती वाजता गेलं?
मामा गेलं सहा वाजता.
उचलता का रे? उचल.
उचलं जोरात
आयडी असती.
मग कामाची ना लय आयडिया आहे जोरात तुम्हाला.
हा ना.
हा हा लाईटी आल्या बाय, लाईटी गेल्या होत्या. लाईट गेल्या लय अंधार वाटतोय.
हा ना.
केळी राबोर आहे करतायचं मोर सीधा.
हा ना.
बरं आहे, उशीर.
पोरांनी फटाकड्याची पिशवी पळून नेली आता.
होय.
आला. चल तुला नाही का? ओ पाहू ना इकडे वाच.
आणि वय ते मग.
ते ते बाजूला कलर ते ते बाजूला.
जाऊ दे आताच सगळं जाऊ द्या बरं. कलर इथं ठेवा.
मला हा दोन्ही हात मोडलेली. खांद्यावर किती पण गेली. अरे एक काम ते ते राहू दे तिथं आणि बाकीचं जाऊ दे बाहेर.
काय रे पोरांना आणि नेरग्या नेरग्या मागं सरवायचं. काय काय बघू ना दावा नीट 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 नीट. तशा नाही नीट वाटण्या करा. हे घे ते घे नाही, सगळ्यांनी निम निम घ्यायचं. ए
एक जास्त आणले बाबा आम्ही कोणतं एक जास्त
मग आम्ही
मग जाऊ.
मग आहे कसं काय आजचं का बाजार?
हम्म? बाजार झाला की आता दिवाळीचा केला, घरवास्तुकीचा केला, आ, ते ग डाळ दाना कुठं आपलं काय मटेरियल लागतं ते सगळं आणला.
हं.
आणि आपले कपडे बी आणले थोडीशी घरगुती, कुणी पाहुणं रावळं येतीत जातीत.
हम्म. ह्या देवघरामध्ये म्हणजे लय पहिल्यापासून सामान अं, ठेवलं असेल.
मग पहिल्यापासून अशी जसं पोरा बाळाची लग्न सगळी झाली, सगळं बसत बिसत सगळं ह्यातच.
हा, होय.
मग काय ह्याच घराला सगळं म्हणजे मान आहे म्हणायचं.
<laughs> तर हे आमचं म्हणजे देवघरच आहे. ह्या साईडला देवघर बनवलंय आणि त्याच्यामध्ये आपलं आजचं म्हणजे सगळं पूजाचं सामान आणि दिवाळीचं पण आता हे आणलंय सगळं. संग्राम खुश आहे का आता? हे पूर्ण काय काय आणले? हा, आता रांगोळ्या कशा काय काढणार तुम्ही? अरे दम, दम, दम. आता दूध काढून घ्यायचे. गायला आणले मी आता मका.
आणली नाही गाया, पण ते बांधल्या नाही ना व्यवस्थित अजून.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.
नाही तांबे.
दमरा बाबा, मला गाया नाही बांधल्या.